Eknath Shinde यांचे मित्र, अत्यंत जवळचे विश्वासू उद्योगपती अजय आशर यांना राज्य सरकारच्या एका समितीवरून हटवण्यात आलंय. ही समिती विविध प्रकारचा सल्ला देण्याचं काम करत होती. मित्र नावाच्या संस्थेवर अजय आशर उपाध्यक्षपदी नेमण्यात आले होते. गृह विभाग तसंच गृहनिर्माण या संस्थेच्या अंतर्गत सल्ला प्राप्त करत होते. महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची पुनर्रचना करण्यात आली आहे. उपाध्यक्षपदी 3 पक्षांचे नेते असतील आणि त्या अनुषंगानं अजय आशर आता या संस्थेत नसतील. या संस्थेत अजय आशर यापूर्वी उपाध्यक्ष पदावर होते. अजय आशर हे एकनाथ शिंदेंचे अत्यंत निकटवर्तीय बांधकाम व्यावसायिक आहेत. आता Devendra Fadnavis यांचे विश्वासू प्रवीण परदेशी हे शासकीय अधिकारी तसंच दिलीप वळसे पाटील, राणा जगजित सिंग, राजेश क्षीरसागर यांची समितीवर नियुक्ती करण्यात आली आहे.